दरा फाट्याजवळ भीषण अपघात, कारचा चुराडा, चालक लापत्ता. नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील दरा फाट्याजवळ सोमवारी रात्री साडेनऊच्या सुमारास एक भीषण अपघात घडला. ब्राह्मणपुरीकडून भरधाव वेगाने येणाऱ्या हुंडाई कंपनीच्या कारने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या आयशर वाहनाला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की कारचा पुढील भाग पूर्णपणे चिरडून गेला. या अपघातात कारचे मोठे नुकसान झाले असले तरी सुदैवाने कारमधील एअरबॅग वेळेवर उघडल्यामुळे मोठी जीवितहानी टळली. मात्र कारचा चालक अद्याप लापत्ता असून त्याचा शोध सुरू आहे. अपघातानंतर घटनास्थळी नागरिकांनी धाव घेत मदतकार्य सुरू केले. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून स्थानिक पोलिसांनी तात्काळ घटना घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केला आहे. रस्त्याच्या कडेला वाहन दीर्घकाळ उभे ठेवणे हे अपघाताचे एक मुख्य कारण ठरू शकते. याकडे वाहन चालकांचे लक्ष वेधले जात आहे. उभी असलेल्या आयसर वाहनाबाबत जबाबदारांवर कारवाई होणार का, याबाबत चौकशी सुरू आहे.